सांगली शहराच्या गल्लोगल्लीत लहान मुलांवर दहशत पसरली आहे. ही दहशत कोणी चोरट्याची, पोलिसांची अथवा भूताची नसून ही दहशत आहे तडकडताईची. पाहुयात या तडकडताईची दहशत कशी आहे. अंगावर साडी, तोंडावर काळा मुखवटा, हातात सूप घेऊन सांगली शहरात धावणारी ही आहे तडकडताई. ज्येष्ठ महिन्यात अमावस्येला सांगलीत भावई यात्रेत जोगण्या उत्सवाला सुरुवात होते. तडकडताई भूताची आई असा गजर करत लहान मुले या तडकडीचे स्वागत करतात. जोगण्या उत्सव हा ज्येष्ठ अमावस्येला संध्याकाळी चार वाजता सुरू होतो. कुंभार घराण्याकडे तडकडीचा हा मान असतो. काळी साडी, हातात सूप आणि चेहऱ्याला तडकडीचा मुखवटा अशा वेशात तडकडीच्या लग्नाची वरात काढण्यात येते. कुंभारखिंड, सांभारे गणपती, सिटी हायस्कूल मार्गे थेट स्मशानात संध्याकाळी सहा वाजता या तडकडताईच्या लग्नासाठी शेकडो आबालवृद्ध हजर असतात. सूर्य अस्ताला जात असताना गव्हाच्या अक्षताने तिचा विवाह पार पडतो. विवाह पार पडल्यानंतर खोड्या करणाऱ्या बालकांना आपल्या सुपाने प्रसाद देते. या सुपाचा मार बसला की मुलांवरील इडापिडा टळते अशी आख्यायिका आहे.
हा, ही परंपरा आम्ही ही सोळाशे बावीस सालीपासून सांगलीत चालू आहे. ही वाटी ब- बहुतेक स सर्व ठिकाणी चोरून आणलेली आहे. या त्यामुळे इथं गो जो गो हे जोगण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. आत्ता आमची माझं आता पंच्याऐंशी वय आहे, तरी मी अजूनपर्यंत जोगण्या होतो. तरी आम्ही बारा बोलवते सगळे सोनार सोनार सुतार लोहार तांबट पाथरवट महार मांग चांभार हे सगळे बालाबोलती सांगली बसल्यानंतर इथे झाली. त्यांना सगळे सांगली सरकारने इनाम दिलेलं आहे, त्याप्रमाणे तिने वागत आहेत आत्तापर्यंत. ह्याच्या पुढं ती पुढच्या पुढं काय होईल ते हे नाही. ही सांगली बसली सोळाशे बावीस साली, तेव्हापासून या जोगण्याचा कार्यक्रम चालू आहे. आत्तापर्यंत माझ्या आमचे आजोबा पंजोबा होऊन गेले. आता माझ्या माझ्या आता पंचावन्न वय पंच्याऐंशी वय आहे, तरी आम्ही जोगण्याचा कार्यक्रम करत आहे. ह्यात बारा बोलवते पर ही बारा बोलवते कुमगोंड पाटील बेळगावचे यांनी बसवली. सगळे महार मांग चांभार सुतार सोनार सगळे सांगली बसविल्यानंतर सांगली सरकार दत्तक आले, त्यामुळे ही परंपरा चालू आहे.
अमावस्येचा हा कार्यक्रम पार पडल्यानंतर आषाढातल्या पौर्णिमेपर्यंत शहरातील ठराविक भागात जाऊन ती जोगवा मागते. तडकडताईचा दरारा हा खूप मोठा असतो. अनेक लहान मुलेच नाही तर मोठी मुलेही या तडकडताईला प्रचंड घाबरतात. संस्थान काळापासून सुरू असलेली ही परंपरा आता एकविसाव्या शतकातही जपली जात आहे. याला कोणी श्रद्धा म्हणो किंवा अंधश्रद्धा, मूळचा सांगलीचा माणूस जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जरी गेला आणि त्याला विचारले तडकडताई माहीत आहे का, तर तो लगेचच ओळखतो. एवढी ख्याती आता या तडकडताईने मिळवली आहे.
नमस्कार, माझे नाव विद्या चंद्रशेखर कांबळे. आम्ही आज इथं जोगणीच्या लग्नासाठी आलो आहोत आणि ही परंपरा जवळजवळ सोळाशे बहात्तर पासून इथं चालू आहे. सिद्धार्थ परिसरमध्ये हे लोक येतात आणि जोगण्यांचे लग्न लावून मुलांच्या छान करमणूक करतात. आता जवळजवळ ही सातवी पिढी आहे की हे हा कार्यक्रम चालू आहे. मग ह्या ह्या परंपरा आता नष्ट होत चाललेल्या आहेत, पण इथं अजून ती परंपरा जिवंत आहे आणि त्यामुळं मुल लहान मुलांना आनंद मिळतो ह्या गोष्टीचा आणि आम्हाला सगळ्यांना पण वेगळं काहीतरी बघायला मिळतंय. आता सगळ्यापासून मुलं कम्प्युटर आणि मोबाईलमुळं ह्या समाजापासून लांबच होत चाललेले आहेत, पण ह्या अशा पारंपरिक गोष्टींमुळे आणखीन जिव्हाळा आणि आपुलकी जवळ येत आहे परत. त्यामुळं ह्या असे कार्यक्रम, हे लग्न पारंपरिक पद्धतीनंच ते जोगण्यांचं लावलेलं आहे आणि त्यात ती झडपिनताई येते, ती मुलांच्या बरोबर खेळते सूप मारून त्यांना, हा कडकडताई, आणि ते त्यामुळं मुलांना फार आनंद मिळतो या गोष्टीचा आणि ही गोष्ट अशीच कायम इथं चालू राहणार. हा, लांबून बघ लोक येतात बघण्यासाठी.
आम्ही सांगली रहिवासी असून आम्ही कुं पार्वती कुंभार आहे. आमची सातवी पिढी चालू आहे. आम्ही परंपरा चालवत आलेलो आहे. आज सकाळपासून आज जवळजवळ आमच्या कुंभारवाड्यात, नाव्याच्या वाड्यात, प- महारवाड्यात, वेताळच्या देवळात सर्व महारवाड्याच्या लोकांनी बारा बलुतदार मिळून आम्ही लग्न लावतोय. आता शेवटी पाटलांच्या वाड्यात लग्न होतंय आणि नंतर आम्ही पंधरा दिवस आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक गलीला खेळ खेळ खेळतोय आम्ही.
गणेश चव्हाण, सी चोवीस तास, सांगली.